तर नमस्कार मंडळी, मी आहे कोकणी किंग विशाल, विशाल नाचरे. तर आम्ही आत्ताच चाललो आहे मलंगगड. हा ठाणे जिल्ह्यामध्ये पडतो, पण आम्ही कल्याणहून जवळ पडतो म्हणून इकडून चाललो आहे. माझ्यासोबत आहे माझा मित्र, टू व्हीलरने जातो आम्ही, त्याची गाडी आहे. माझा मित्र आहे संजू मोरे, पाहू शकता तो गाडी चालवतो आहे, मी पाठी बसलो आहे. तर आम्ही चाललो आहे बाईक घेऊन मलंगगड, हा ठाणे जिल्ह्यामध्ये. चल पाहूया गडावरती काय काय माहिती भेटते आणि काय काय बघू शकता आपण. चला तर भेटूया डायरेक्ट गडावरती.
गावाला चिखल उडून गेला.
तर आता मंडळी आम्ही पोचलो आहे वरती गडाच्या खाली, अजून वरती नाही गेलो आहे. तर बघू शकता तुम्ही किती उंच गड आहे आणि तिकडे पाहू शकता लिफ्टचं काम चालू आहे गडावरती जाण्यासाठी.
सरळ असं कर तू एवढा डेंजर का?
तर आता आम्ही आणि थोडं वरती गेल्यानंतर नवदुर्गा देवीचं मंदिर लागतं, आम्ही तिथेही भेट दिली. पाहू शकता कशा पद्धतीने गडाच्या मधोमध आहे, वर जास्त वरती पण नाही, मधोमध हा मंदिर आहे नवदुर्गा मंदिर, पाहू शकता आपण.
ते नंतर मध्ये बोलन मी. ताकद नाही बोलायला.
मला पण व्हिडिओ दे, मला माझं टाकायला.
तुला कशाला देव?
मग मला पण टाकायचं आहे यूट्यूबला व्हिडिओ.
नको.
मग मला मला गाडीचेच व्हिडिओ बनवून दे, आपण जातो ना रस्त्याने तेवाल्या.
बनव की सर्व.
मग तू ही टाक व्हिडिओ यूट्यूबला तुझ्या, मला ते दुसरे दे बनवून. सफरनामा.
तर आम्ही आलो आता मंदिराच्या आतमध्ये, पाहू शकता हे साईडला बसले तर काका पुजारी काका आहेत, तिथे ते मंदिराची पूजा वगैरे करतात, सर्व काही तेच करतात. पाहू शकता दिघे साहेबांचा फोटो आहे आणि आतमध्ये छान अशी मूर्ती आहे दुर्गा माताची, छान असं मंदिर केलेलं आहे. छान अशी मूर्ती साईडला ठेवलेली आहे, त्यांचं नाव माहिती नाही पडलं मला. <laughs> आम्ही दर्शनही घेतलं मनापासून. मेन गोष्ट ही स्थापना ही 1970 सालीचा मंदिर आहे हा वरती.
बनवला का विशाल?
हम्म.
ए लकड़ी नहीं दिखाना.
आणि थोडा अजून वरती गेल्यानंतर अजून एक मंदिर लागतो, पाहू शकता. म्हणजे अजून एक मंदिर लागतो, तो थोडा वरती पायऱ्या चढून चढून गेला अजून एक मंदिर लागतो. सर्व मंदिर खुलंच असतात.
मग तो वरचा का बंद केलेला?
वरचं काहीतरी रिक्स, तो बोलतो रिक्स घेऊन जायचं नाही वरती गडावरती.
अरे नाही, तो मंदिर तर खालीच होता.
तो बोलतो गडावरती रिक्स घेऊन जायचं नाही.
अरे पण तो मंदिर खाली होता ना रे, तो वरचा मारुती मंदिर आपण गेलो ना, ती म्हातारी बोलली नाही का बंद आहे.
हा हा तो आला गणपती मारुती मंदिर ना.
हा, पूर्ण बंद आहे. एकदा देवीचं नाव काय पाय पडून दे.
तर मंडळी आम्ही आता खाली उतरतोय, कारण आम्ही वरती गेलो तर आम्हाला वरती एंट्री नाही दिली चढण्यासाठी पोलीसवाल्यांनी. तर बोलतात की नाही एंट्री बंद झालं आहे.
मला देशील का नाही माझा म्हणजे?
तर वरती एक मस्जिद आहे, तिथे फोटो व्हिडिओ किंवा फोटो काढायला मला भेटले नाही टाईम, कारण गर्दी खूप होती. म्हणून आम्ही आता परत खाली जातो आहे. बघू शकता गड आणि गडाची पायरी आम्ही उतरत उतरत खाली चाललो आहे. खालचा नजारा लय भारी दिसतंय बघा, पाहू शकता. तर खाली गेल्यानंतर पायथ्याच्या इथे आम्ही उतरवतो, तिथे घरं आहेत, काही घरं आहेत, काही मराठी माणसांची घरात, काही मुसलमानांची घरात. तर स्टार्टिंगला आम्ही भेटलं ते साईडला घर दिसतं तो मराठी माणसाचं घर आहे. आम्ही थोडं खाली गेले की सर्व मुसलमानांची घरं लागतात. प्रत्येकाच्या घराच्या समोर काटे ठेवलेले असतात, कारण गडावरती जाण्यासाठी काट्यांची गरज लागते. ते काही ते काटे विकण्यासाठी ठेवलेले आहेत. पाण्याची बॉटल, कोल्ड्रिंक वगैरे सर्व काही ठेवलेलं आहे. आम्ही आता खाली उतरतोय. आणि इथे मेन गेट आहे. इथे आम्ही एंट्री करण्यासाठी ना 5 रुपये द्यायला लागतं.
इकडून तर इकडून तर.
गडावरती एंट्री करण्यासाठी 5 रुपये द्यायचे. त्यांची ग्रामपंचायत आहे मला वाटतं. इथून आम्ही मगाशी एंट्री केली की मगाशी व्हिडिओ एवढा. चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.